मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाचे साडेतीन कोटी पाण्यात, अवकाळीच्या एका दणक्यात पाणीच पाणी. क्रीडांगणासाठी लागणारा निधी थांबवा, अन्यथा पालकमंत्र्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार, सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई. मिरज शहरातील एकमेव महापालिकेचे असणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अवकाळी पावसाच्या एका दणक्यात पाण्याने आणि चिखलाने भरले. मोठमोठ्या राज्यस्तरीय, राष्ट्रीय फुटबॉल, क्रिकेट स्पर्धा भरवून देशाच्या कानाकोपऱ्यात मिरजेचे नावलौकिक पोहोचविणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची दयनीय अवस्था बनली आहे. अनेक संघटना, पक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि खेळाडूंच्या मागणीवरून पावसाचे पाणी निचरा करण्याकरता व क्रीडांगणाची उंची, ड्रेनेज व्यवस्था तसेच जुन्या पॅव्हेलियनची डागडुजी मागणी करता मागणी करण्यात आली होती. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून क्रीडांगणाच्या विकासासाठी साडेतीन कोटी रुपये देण्यात आले, पण त्या साडेतीन कोटीत एक मोठे पॅव्हेलियन खेळाडूंच्या माथी मारण्यात आले, ज्याच्या आजच्या घडीला कोणताच उपयोग होत नाही व अजूनही अपूर्ण अवस्थेत हे पॅव्हेलियन आहे. अजूनही यासाठी निधीची मागणी नगरसेवक करत आहेत, मात्र ज्या गोष्टीची गरज या क्रीडांगणाला होती ती मात्र होताना दिसली नाही. पॅव्हेलियनच्या व इतर कामासाठी हे क्रीडांगण गेली अनेक वर्षे बंद होते, तर काही महिन्यापूर्वी हे क्रीडांगण खुले झाले, परंतु आता अवकाळीच्या एका दणक्यात क्रीडांगणावर पाणीच पाणी झाले आहे. ऐन उन्हाळ्यात अनेक अकादमीच्या माध्यमातून मुलांची खेळांची शिबिरे भरविले जातात, आता ती बंद करावे लागणार हे मात्र नक्की. नूतन आयुक्त शुभम गुप्ता यांनी तरी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाकडे लक्ष देण्याची मागणी वाढू लागली आहे. तर याबाबत सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी पालकमंत्री यांना अजूनचा निधी देताना पूर्वी झालेल्या कामाची चौकशी करून द्यावी अशी विनंती केली होती, पण पालकमंत्र्यांनी यासाठी पुन्हा निधी दिला असल्याचे समजले आहे असे सांगत निधी रोखा, अन्यथा पालकमंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा विलास देसाई यांनी दिला आहे.
आज मिरजेमध्ये अवकाळीचा थोडासा पाऊस झाला आणि या पावसानं या मिरजेतील एकमेव क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडची अवस्था तुम्ही बघू शकता माझ्या मागं की किती पाणी साठलं आहे आणि उद्यापासून पुन्हा या प्लेअर लोकांना या ठिकाणी खेळायची कुचंबना झालेली आहे. या विषयावर आम्ही बऱ्याचशा बाईट दिल्या, बऱ्याचशा ठिकाणी पेपरला बातम्या आलेल्या आहेत, सर्व पत्रकारांनी हा विषय उचलून धरलेला आहे. या ठिकाणी जे पैसे खर्च झाले साडेतीन कोटी त्याची आम्ही चौकशी करायची मागणी लावून धरलेली आहे. नगरविकास खात्याकडं हा प्रस्ताव आमचा आहे चौकशीचा, विभाग आयुक्तांच्याकडं चौकशी लावलेली आहे, त्याच्याकडूनही अजून काय आम्हाला ग्रीन सिग्नल आलेला नाही. मागचे आयुक्त जे होते सुनील पवार हे स्वतः इथे एक तास दोन तास त्यांनी घालवले आणि या संपूर्ण स्टेडियमची पाहणी केली आणि या ठिकाणी बंदिस्त गटर जे होती पाणी निचरा करायसाठी त्याचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे. इथं मुरुम टाकला म्हणतात, इथं माती टाकली म्हणतात, ते काही दिसत नाही. परवासुद्धा इथं अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशन झाल्या, त्यांनी जे एवढ्या मोठ्या ह्यानं संस्थान फुटबॉलच्या मॅचेस भरवलेल्या त्या संपूर्ण भारतातून जवळजवळ सगळ्या राज्यातून इथं प्लेअर आलेले होते. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या प्लेअर लोकांना साधी इथं लघवीची सुद्धा सोय झाली नाही. त्यांना कपडे या पॅव्हिलियनमध्ये बदलतात नाही, त्यांनी हॉटेलला जाऊन त्यांचे कपडे बदलायची वेळ झाली. त्यांना इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. इथं तुम्ही आज बघू शकता इथं अजूनसुद्धा लाईटची व्यवस्था नाही आहे. तर जनरेटरच्या उजेडात जनरेटर लावून या ठिकाणी मॅचेस भराव्या लागल्या. मग हे साडेतीन कोटी पाण्यात गेले ते गेले, पुन्हा आणि या मिरजेचे आता पालकमंत्री आणि त्यांना काहीतरी चार कोटी रुपये द्यायच्या तयारीत. आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. पालकमंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे की मागचं चौकशी झाल्याशिवाय तुम्ही पैसे देऊ नका. परंतु पालकमंत्रीसुद्धा म्हणतात की मी आता आयटम वाईज पैसे देतोय. म्हणजे पालकमंत्रीसुद्धा कुठंतरी या भ्रष्टाचारी नगरसेवकांना पाठीशी घालतात असं आमचं म्हणणं आहे. आणि हे जर नाही थांबलं आणि या शिवाजी महाराजांच्या नावचा असलेला क्रीडांगणाचा विकास नाही झाला आणि या ठिकाणी जी मुलं आता क्रीडांगणावर न खेळता मॅचेस इकडं त्यांचा प्रॅक्टिस चुकल्यामुळं ते मोबाईल हातामध्ये घेऊन जी व्यसनाधीन होत आहेत याला कारणीभूत सुद्धा कोण आहे याचा विचार करावा. आणि पालकमंत्री जर या भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालत असतील तर उद्या आम्हाला पालकमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल.